श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. दहा मे दोन हजार चोवीस रोजी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही तिथी तिथी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी श्री विष्णू यांची अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी उपासना करण्यासाठी, विधिवत पूजा करण्यासाठी, तेही विशिष्ट साहित्यासहित अतिशय प्रभावशाली मानली जाते. या दिवशी जर हे मी जे सांगणार आहे हे सर्व साहित्य वापरून भगवान श्री हरी श्री विष्णू माता लक्ष्मीची आपण विधिवत पूजा केली, ती कशी करायची, मांडणी कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या पद्धतीने जर आपण पूजा केली तर असं म्हटलं जातं की वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता राहत नाही. चहूबाजूंनी धनधान्याचा घरामध्ये ओघ जो आहे तो सुरू राहतो आणि माता लक्ष्मी भगवान श्री हरी श्री विष्णूसह आपल्या घरामध्ये अखंड वास्तव्य करते आणि आपल्या घरातील जी दरिद्री आहे ती कायमची आपली पाठ सोडून जाते. त्यामुळे या अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून आवर्जून या पद्धतीने पूजा करण्याचा प्रयत्न करा. आपल्या प्राचीन संस्कृती आणि परंपरांमध्ये साडेतीन मुहूर्त अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहेत. यापैकी एक अक्षय तृतीया असल्यामुळे यालाही अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीला केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून ही तिथी अक्षय मानली गेली आहे. देव आणि पूर्वज यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय होते, म्हणजेच काय की अविनाशी होते. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करेल तो सर्व पापांपासून मुक्त होतो अशी मान्यता आहे. याच दिवशी विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांची पूजा करून त्यांना अर्घ्य दिले जाते. त्याचबरोबर वैशाख महिना हा अत्यंत उष्ण असतो, त्यामुळे अक्षय तृतीयाच्या निमित्ताने मातीचे माठ किंवा रांजण दान करावे. मातीच्या माठातील पाणी आरोग्यासाठी उत्तम राहते. तसेच फळांचा राजा म्हणजे आंबा प्रामुख्याने अक्षय तृतीयेपासून खाण्यास सुरुवात होते. अक्षय तृतीयेला केलेले नामस्मरण किंवा मंत्र पठण अखंड टिकून राहते अशी मान्यता आहे. याशिवाय अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा देवी प्रकट झाली होती असेही म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी अन्नपूर्णा देवीचीही आपल्याला विधिवत पूजा करायची आहे, ते आपण पुढे बघणारच आहोत. अक्षय तृतीयेपासून त्रेतायुगाचा प्रारंभ झाला असे मानले जाते. अक्षय तृतीयेपासून चारधाम मानल्या गेलेल्या बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्रीची द्वारे खुली केली जातात. याच दिवशी नरनारायण आणि परशुराम यांचे अवतरण झाले होते अशी सुद्धा मान्यता आहे. त्रेतायुगातच महाभारत घडले होते. याच युगात जगत कल्याणासाठी भगवान श्री हरी श्री विष्णू श्रीकृष्ण अवतारात प्रगट झाले आणि कालातील असलेल्या भगवद्गीतेची अमृतवाणी संसाराला प्राप्त झाली. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी हयग्रीव आणि बसवेश्वर यांचा जन्म झाला होता. अशा या साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या शुभ मुहूर्तावर पूजा कशी करायची त्याही पेक्षा महत्त्वाचं की आपल्याला पूजेसाठी साहित्य काय लागणार आहे हे आपण बघूया. सर्वात अग अगोदर एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. जिथे कुठे तुम्हाला तुमच्या घरामध्ये मोकळी जागा असेल तिथे फरशी ती सुरुवातीला स्वच्छ पुसून घ्यायची, त्यावर स्वस्तिक काढून घ्यायचं, स्वस्तिकावर हळद कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्यावर एक वस्त्र अंथरायचं आहे. वस्त्र अंथरून आता आपण साहित्य काय लागतं अगोदर ते बघूया आणि मग पुढे पूजा कशी करायची ते तुम्हाला मी सांगते. साहित्य सांगत सांगत पूजा सुद्धा कशी करायची तेही तुम्हाला सांगेल. विड्याची पानं लागणार आहेत, कमळगट्ट्याची माळ लागणार आहे, खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, त्याचबरोबर हळद कुंकू, कलावा धागा असेल जर तुमच्याकडे म्हणजे कलशाला कलावा धागा बांधत असतील तर तो लागणार आहे, पंचामृत, बत्तासे, एक रुपयाचा सिक्का, सुपारी. अजून पुढे साहित्य लागणार आहे. सुरुवातीला हे जे साहित्य आहे आपण थोडीशी आता पूजा मांडणी कशी करायची ते बघूया, मग पुढचं साहित्य सांगते. तर आपण पाटावर किंवा चौरंगावर वस्त्र अंथरलं, त्यावर या पूजेसाठी आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो, भगवान श्री हरी श्री विष्णू यांचा फोटो एकत्रित असेल, वेगवेगळा असेल किंवा तुमच्याकडे फोटो नसेल तर सत्यनारायण भगवानांचा तरी फोटो असेल तर तो आपण ठेवला तरीही चालतो. तर जो काही फोटो असेल तो आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर त्या फोटोच्या आपल्याला समोर डाव्या साईडला थोडेसे तांदूळ खाली आपल्याला ठेवायचे आहेत आणि त्याच्यावर आपल्याला कलश मांडणी करायची आहे. एक तांब्या ठेवायचा, साहित्यामध्ये तांब्याचा तांब्या, थोडेसे तांदूळ सुद्धा आपल्याला लागणार आहेत. त्या कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि विड्याची पानं ठेवायची आहेत आणि त्यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. पाणीदार जो आपण कलशासाठी नारळ वापरतो तो नारळ ठेवायचा आहे. म्हणजेच काय की साहित्यामध्ये आपल्याला नारळ सुद्धा लागणार आहे. हे केल्यानंतर आपल्याला विड्याची पानं घ्यायची आहेत. दोन विड्याची पानं एकावर एक घ्यायची, ती समोर ठेवायची. त्यावर एक सुपारी आपल्याला थोडेसे तांदूळ आणि एक सुपारी ठेवायची, गणपती बाप्पांची सुपारी म्हणून. परत त्याच्याच बाजूला दोन विड्याची पानं ठेवायची, देठ सत्यनारायण भगवानांच्या फोटोकडे असावं, त्यावर थोडेसे तांदूळ आणि त्यावर आपल्याला माता लक्ष्मीची तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती ठेवायची किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र ठेवलं तरीही चालेल, किंवा आपल्याकडे माता लक्ष्मीची तुमच्याकडे मूर्ती पण आहे आणि श्रीयंत्र पण आहे तर दोन्हीही ठेवलं तरीही चालतं. परत त्याच्या बाजूला दोन विड्याची पानं, थोडेसे तांदूळ आणि त्याच्यावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. परत त्याच्या बाजूला दोन विड्याचे पानं, थोडेसे तांदूळ, तुम्हाला थंबनेलमध्ये फोटो दिसत असेल तर त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे आणि त्यावर आपल्याला कुबेर भगवानांचं जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे किंवा त्यावर आपण एक सुपारी आणि त्यानंतर परत दोन विड्याची पानं, त्यावर एक सुपारी, सर्व देवी देवतांसाठी एक सुपारी म्हणून या पद्धतीने आपल्याला हे पानं आणि त्यावर ही पूजा मांडणी या पद्धतीने करायची आहे. सर्वात अगोदर दीप लावून घ्यायचा आहे, दिवा लावून घ्यायचा आहे, एक तुपाचा लावायचा आहे, एक तेलाचा लावायचा आहे. तुपाचा का? कारण आपण माता लक्ष्मीची सेवा करणार आहोत, उपासना करणार आहोत आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, सुख समृद्धी संपन्नता वाढण्यासाठी तुपाचा दिवा हा अतिशय प्रभावशाली मानला जातो, त्यामुळे तो आपल्याला घ्यायचा आहे. आता पुढचं साहित्य आपण बघूया थोडंसं की आपल्याला फुलं लागणार आहेत, तांदूळ मी तुम्हाला सांगितलं, त्यानंतर कवड्या लागणार आहेत, त्याचबरोबर श्रीयंत्र, माता लक्ष्मीची मूर्ती, दोन्हीपैकी जे असेल ते घेतलं तरी चालतं किंवा दोन्हीही घेतलं तरी चालतं. कुबेर भगवानांची मूर्ती किंवा कुबेर यंत्र तुमच्याकडे असेल तर तेही चालेल. अन्नपूर्णा मातेची मूर्ती, भगवान श्री हरी श्री विष्णू यांचा फोटो, त्याचबरोबर माता लक्ष्मीची मूर्ती तुम्हाला सांगितलीच आहे, दक्षिणावर्ती शंख, नारळ, त्याचबरोबर आपल्याला नैवेद्यासाठी काकडी लागणार आहेत, आंबे लागणार आहेत, माता लक्ष्मीला बत्ताशे अतिशय प्रिय आहेत तर बत्ताशे लागणार आहेत, किंवा बाकी आपण खीर वगैरे याचा आणि काहीच जर नसेल तर फक्त आंब्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. आणि कलशासाठी तांब्या, तांब्यामध्ये स्वच्छ पाणी आपण घेतलेलं आहे. भगवान श्री हरी श्री विष्णू यांची पूजा जी आहे ती तुळशीपत्राशिवाय अपूर्ण अपूर्ण आहे, म्हणून तुळशीपत्र आपल्याला लागणार आहे. तर या पद्धतीने हे साधं सोपं जे साहित्य आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर काहीतरी सोन्याची एखादी वस्तू, अंगठी असेल, कानातले वगैरे काही असतील ते, आणि एक एक रुपयाची अकरा नाणी आणि मातीचं एक छोटासा गडू जो असतो ना, ज्याला आपण बोळकं म्हणतो किंवा सुगडं म्हणतो, तर ते एक घ्यायचं आहे. अक्षय पात्रासाठी आपल्याला हे घ्यायचं आहे. ही पूजा मांडणी आपली झाली, मी जी तुम्हाला अगोदर सांगितली त्या पद्धतीने. मग विधिवत यांची जी पूजा आहे गणपतीच्या पूजेपासून सुरुवात करायची आणि अगदी भगवान श्री श्री विष्णू किंवा सत्यनारायण भगवानांच्या फोटोपर्यंत अगदी कलशाची वगैरे सगळी पूजा करून घ्यायची, धूपदीप दाखवायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो काही नैवेद्य असेल तो दाखवायचा आहे. माता लक्ष्मीला हळद कुंकू वगैरे गजरा असेल तर गजरा आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर जे सुगडं आपण घेतलं होतं त्याचं आपल्याला अक्षय पात्र जे आहे ते भरून ठेवायचं आहे. आणि आवर्जून शक्य झालं तर सोळा वेळा श्री सूक्तम, ललिता सहस्त्रनाम किंवा सोळा वेळा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम या दिवशी म्हटलं आणि हेही शक्य नसेल तर सोळा माळी, एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा, तर या पद्धतीने सोळा माळी माता लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल तो म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आवर्जून विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम येत नसेल तर व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, कारण भगवान श्री हरी श्री विष्णू माता लक्ष्मीची उपासना आपण करत आहोत आणि माता लक्ष्मी एकाच जागी स्थिर राहते. जिथे भगवान श्री हरी श्री विष्णूंचा वास आहे तिथेच फक्त माता लक्ष्मी ही स्थिर राहते. म्हणून आवर्जून कधीही म्हणजे इतर वेळी सुद्धा जेव्हाही कधी तुम्ही माता लक्ष्मीची उपासना कराल, स्तोत्र मंत्र काही म्हणाल, त्यानंतर भगवान श्री हरी श्री विष्णूंसाठी विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र, आणि हे स्तोत्र शक्य नसतील तर अगदी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तरी कमीत कमी अकरा वेळेला म्हणायचा आहे, म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. तर या पद्धतीने साधी सोपी आपल्याला भगवान श्री हरी श्री विष्णू माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. आणि एवढा तामझाम एवढं साहित्य जर तुम्हाला शक्य नसेल तर अगदी एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी श्री विष्णू यांचा फोटो, मूर्ती, माता लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र हे सगळं ठेवून तुम्ही अगदी हळद कुंकू अर्पण केलं, एक तुपाचा एक तेलाचा दिवा अर्पण केला, फुलं अर्पण केली, भगवान श्री हरी श्री विष्णूंना तुळशीपत्र अर्पण केलं, आंब्याचा किंवा फळाचा किंवा काहीतरी गोडाचा, साखरेचा, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला आणि या सांगितल्या ह्या सेवा केल्या तरीही माता लक्ष्मीची कृपा अखंड आपल्यावर राहते. श्री स्वामी समर्थ.